नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण कोणत्याही ब्लाऊजचं किंवा ड्रेसचं मार्किंग शिकणार नाही आहोत. तर आत्तापर्यंत आपण जे काय काय शिकलं तर त्याची प्रॅक्टिस कशी करायची हे मी तुम्हाला शिकवणार आहे. म्हणजेच काय, तर आतापर्यंत बघा एवढे मोठे मोठे एक एक तासाचे व्हिडिओ आहेत, खूप मोठी थिअरी आहे. ही सगळी थिअरी आपल्या लक्षात राहायला थोडीशी अवघड जाणार आहे. जर तुम्ही नवीन असाल आणि तुमच्यासाठी ही मेथड पूर्ण नवीन असेल तर हे सगळे मार्किंग लक्षात ठेवण्यासाठी थोडेसे हार्ड आहेत, परंतु प्रॅक्टिस केल्याने, सतत सतत प्रॅक्टिस केल्याने, मार्किंग केल्यानं ही सगळी मापं तुमच्या हळूहळू लक्षात राहायला सुरुवात होईल. पण त्याच्यासाठी अगोदर आपल्याला काय करावं लागणार आहे, तर मार्किंग करावं लागणार आहे. मग आता हे मार्किंग जर <clears throat> marking करायचं म्हटलं की तुम्हाला 1-2 तास मोठे मोठे पेपर घ्यावे लागणार आहेत, तर टेप, पट्टी, इंचपट्टी हे सगळं साहित्य घेऊन तुम्हाला बसायचं, मार्किंग करायचं. तर बऱ्याच जणींना ह्या गोष्टीचा कंटाळा पण येऊ शकतो. तर हा कंटाळा पण येणार नाही, आळस पण येणार नाही आणि खूप इंटरेस्टिंग वाटेल तुम्हाला मार्किंग करायचं. तर मी माझ्या वेळेस कसं प्रॅक्टिस करत होते, जेव्हा मी शिकत होते त्यावेळेस मी काय करत होते, तर हे मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यामुळे काय होईल, तुम्हाला पण प्रॅक्टिस करण्यासाठी खूप इझी पडेल, लक्षात ठेवायला पण खूप सोपं आहे आणि तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी तुम्हाला आळस येणार नाही, कंटाळा येणार नाही, तुम्हाला कुठेही बसून तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. तर बघा या ठिकाणी तुम्हाला फक्त या ठिकाणी एक पट्टी लागणार आहे, सेंटीमीटरमधली पट्टी घ्यायची तुम्हाला काचेची, की त्याच्यावरती तुम्हाला हे जे सेंटीमीटरमधले नंबर आहेत तर आणि त्याच्या लाईनिंग व्यवस्थित दिसल्या पाहिजे, अशी पट्टी घ्यायची आहे तुम्हाला एक. आणि नंतर एक पेज घ्यायचा आहे, कोरं पण घेतलं तरी चालेल, कोरं पेज घ्यायचं आहे. आणि आता ह्या पेजवरती आपण ब्लाऊजचं मार्किंग करणार आहोत. जसं आपण न्यूजपेपरवरती, मोठ्या पेपरवरती किंवा ब्लाऊजवरती, अस्तरवरती प्रॅक्टिस करतो तशीच प्रॅक्टिस करायची आहे. फक्त आपल्याला इथं छोटा पेपर पेज वापरायचा आहे आणि पट्टी वापरायची आहे आणि मार्किंग करण्यासाठी पेन किंवा पेन्सिल, एवढा तीनच वस्तू लागणार आहेत. आणि मेजरमेंट एक लागणार आहे आपल्याला, बॉडी मेजरमेंट. ते बॉडी मेजरमेंट बघूनच आपण इथं मार्किंग करणार आहोत. तर आता कसं मार्किंग करायचं, कशी प्रॅक्टिस करायची, तर आता हे मी तुम्हाला सांगते. तर बघा जसं आपण पेपर अस्तरवरती मार्किंग करतो सेम तसंच मार्किंग इथं पण करायचं आहे, पेजवरती करायचं आहे फक्त आपल्याला. तर हे सगळं मार्किंग कसं करायचं ह्याचे लॉंग व्हिडिओ, पूर्ण ब्लाऊज बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत सगळे ब्लाऊजचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तर त्याच्यातला तुम्हाला जो कुठला पण ब्लाऊज शिकायचा आहे तर तो व्हिडिओ तुम्हाला सुरू करायचा आहे यूट्यूबवरती आणि व्हिडिओ बघत बघत तुम्हाला मार्किंग करायला सुरू करायचं आहे. तर मी जसं जसं सांगते तसं तसं तुम्हाला मार्किंग करत चालायचं आहे. फक्त मी काय करणार आहे, इथं ज्यावेळेस मी व्हिडिओमध्ये शिकवत असेल तर त्यावेळेस मी तिथं इंच टेप वापरत असणार आहे, म्हणजेच हा आपला मेजर टेप वापरत असणार आहे. पण तुम्हाला इथं मेजर टेपच्या ऐवजी तुम्हाला इथं ही पट्टी वापरायची आहे, छोटी स्केल वापरायची आहे आपली. तर इंचाच्या जागी तुम्हाला सेंटीमीटर वापरायचं आहे. तर आता आपण काय करतो, फोल्ड करतो कपडा, असं डबल फोल्ड करून असं डबल फोल्ड करतो. बंद बाजू आपण आपल्या साईडला ठेवतो, ओपन साईड आपण समोरच्या साईडला ठेवतो. तर तुम्हाला प्रॅक्टिसच करायची आपल्याला, इथं आपण काही इथं ब्लाऊज कटिंग करणार नाही आहोत, त्यामुळे तुम्ही डायरेक्ट असं सिम्पल सरळ सिंगल पेज ठेवून तुम्ही डायरेक्ट इथून पण मार्किंग करायला सुरुवात केली तरी चालेल. काय करतो आपण, वरच्या साईडला एक सरळ लाईन ओढून घेतो. आता वरची साईड म्हणजे कुठली साईड, तर आपला जो डावा हात आहे, डाव्या हाताकडून आपल्याला खाली उजव्या हाताकडे आपल्याला लिहित जायचं असतं, मार्किंग करत जायचं असतं. म्हणजेच डाव्या हाताच्या साईडची जी बाजू असते ती वरची बाजू, तसंच आपल्याला खाली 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 असं मार्किंग करत जायचं असतं. बघा, सगळ्यात आधी आपल्याला इथं वरच्या साईडला एक सरळ लाईन ओढून घ्यायची. तर जसं हे आत्ताचं जे मार्किंग आहे तर ते तुम्ही आता व्हिडिओमध्ये जे पण तुम्हाला ड्रेस शिकायचा असेल, ब्लाऊज शिकायचा असेल, 1 tucks, princess cut, 4 tucks, katori blouse, तुम्ही कोणताही ब्लाऊज शिकू शकता आणि त्याचं प्रॅक्टिस कसं करायचं हे मी तुम्हाला सांगते. तर व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सगळ्यात आधी आपण वरती सरळ लाईन ओढून घेतो, नंतर त्याच्यानंतर आपल्याला आपले फुल शोल्डरचं अर्ध करायचं असतं. मग आता माझी आता मेजरमेंट पण बॉडी मेजरमेंट तुम्हाला समोर ठेवायचं आहे तुमचं जे काय असेल ते, आणि तुमच्या साईजनुसार चेंजेस करायचे आहेत आणि मार्किंग करत जायचं आहे. तर आता फुल शोल्डर आहे माझी या ठिकाणी 15 इंच. तर आपण काय करतो, 15 इंचाचा अर्ध करतो. 15 इंचाचा अर्ध होते 7.5 इंच. तर 7.5 इंच म्हणते मी, पण आपल्याला इथं मार्किंग करत असताना सेंटीमीटर करायचं आहे. तर मी इथं 7.5 सेंटीमीटरवरती मी मार्किंग करणार. आता हे झालं फुल शोल्डरचा अर्ध. आता आपल्याला इथं 2.5 इंचाचं फिक्स मार्किंग करतो आपण बंद बाजूच्या साईडनं. आता मी इथं तुम्हाला पॅक नेकचा ब्लाऊज शिकवते. पॅक नेक ब्लाऊजचं मार्किंग आपण थोडक्यात करत आहोत असं समजा. तर आता इथं बंद बाजूच्या साईडनं 2.5 इंचाचं मार्किंग म्हणजेच 2.5 सेंटीमीटरवर मार्किंग करणार मी. तर इथं मी 2.5 सेंटीमीटर मार्किंग केले. आता आपण इथून खाली 1 इंच शोल्डर डाऊन मार्किंग करतो. तर इथं आपल्याला 1 सेंटीमीटर शोल्डर डाऊन करायचं आहे, म्हणजे 1 इंचाच्या जागी तुम्हाला 1 सेंटीमीटर वापरायचं आहे. आणि आता आपल्याला इथं क्रॉस लाईन ओढून घ्यायची. अशी मी इथं क्रॉस लाईन ओढून घेतलेली आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला आपला मोंड्याचं मार्किंग करायचं आहे. तर आपण काय करतो, 1 इंचाचं डाऊन मार्किंग केले, तिथून खाली आपण मोंड्याचं मार्किंग करतो. तर आता आपण हे मोंड्याचं मार्किंग करण्यासाठी आपण चार्ट वापरतो. तर आता हा पॅक नेक आहे, तर आता आपण इथं पॅक नेक बघा या ठिकाणी 36 चेस्ट आहे माझी, तर मला किती 7 इंचाचं मोंडा घ्यावा लागणार आहे. तुम्हाला तुमच्या साईजनुसार तुम्हाला माहितीच असेल की हा चार्ट कसा बघतात. तुम्ही जर आपले व्हिडिओ बघत असाल पहिल्यापासून तर तुम्हाला माहिती असेल की ह्या चार्टमधले हा चार्ट आर्म होल मोंड्याचं मार्किंग करण्यासाठी आहे आणि असे 2 चार्ट आहेत, पॅक नेक आणि डीप नेकसाठी. तर हा पॅक नेकचा आहे, इथं चेस्ट आहे 36, तर मला 7 इंचाचा मोंडा घ्यावा लागणार आहे. तर मी इथं आता 7 इंच म्हणजे 7 सेंटीमीटर, तर हे 1 इंचाचं डाऊन मार्किंग केले, तिथून खाली असं आपल्याला पट्टी धरायची आणि 7 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर हे झालं मोंड्याचं मार्किंग. आता आपण इथं सरळ लाईन ओढून घेतो.
आणि आता ही लाईन ओढल्यानंतर आपण ह्याच्यावरती छातीचं मार्किंग करतो, म्हणजे चेस्टचं. आता पॅकनेक आहे म्हणून पॅकनेकमध्ये आपल्याला लुझिंग वाढवावं लागेल 2.5 इंच. तर चेस्ट प्लस 2.5 लुझिंग परत डिवाइड 4, म्हणजेच बघा छाती आहे 36 इंच अधिक 2.5 डिवाइड 4 किती आले 9.62, म्हणजे 9.5च्या वर एक लाईन. तर 9.5च्या वर एक लाईन म्हणजे सेंटीमीटरमध्ये करायचं आपल्याला. आता बघा इथं 9.5 आहे, 9.5च्या वर एक लाईन, पट्टीची पण तुम्हाला एकच लाईन घ्यायची आहे आणि इथं मार्किंग करायचं आहे. आता त्याच्यानंतर आपण 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन ठेवतो, म्हणजेच 1.5 सेंटीमीटर, 1 इंच आणि अर्धा इंच अर्धा सेंटीमीटर असं 1.5 सेंटीमीटर पुढे असं मार्किंग करायचं. हे झालं मार्जिन. आता आपल्याला इथं मोंड्याचा आकार काढायचा आहे, तर हा ह्याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. आता ह्याचा सेंटर काढण्यासाठी तुम्ही डायरेक्ट असं मोजून पण काढू शकता. इथं किती अंतर आहे बघायचं, 7 आहे, 7चं निम्म किती होते 3.5, असं पण काढू शकता. किंवा मग तुम्ही आपण प्रॅक्टिस करत आहोत तर तुम्ही इथं अंदाजे पण घेऊ शकता. इथं जेवढं अंतर आहे 7.5, तर त्याच्यातून आपल्याला पूर्ण 1 इंच कमी करायचं असतं. आपण पुढच्या भागाचं मार्किंग करतो आहोत. आता हे सगळं मार्किंगचे डिटेल व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत. तुम्हाला कोणताही ब्लाऊजचं मार्किंग करायचं असेल, शिकायचं असेल तर तुम्ही ह्या पद्धतीनं शिकायचं आहे. आणि खालच्या लाईनवरती आपल्याला अर्धा इंच कमी करायचं असतं. तर बघा इथं आहे 7.5, तर मी इथं 6.5 वरती मार्किंग केले आणि इथं मी 7 इंचावरती मार्किंग केले. आणि आता आपल्याला इथं क्रॉस मार्कचं मार्किंग करायचं आहे. तर क्रॉस मार्कचं मार्किंग बघा 40 इंचाच्या आत छाती आहे म्हणून मी इथं 0.75. आता 0.75 म्हणजे अर्धा सेंटीमीटरच्या वर 2 लाईन एवढं मार्किंग करायचं आहे आपल्याला. आणि आता आपल्याला इथं असाच शेप आखून घ्यायचा आहे मुंड्याचा. आता हा शेप आहे तर तो फ्रेंच कर्व नाही इथं वापरू शकणार तुम्ही, तुम्हाला हातानेच देऊन घ्यायचा आहे. आता बघा तुम्ही आपल्याला ज्यावेळेस पॅकनेक असतो तर त्यावेळेस आपल्याला पॅकनेकमध्ये पण मायनस करावं लागतं. तर आता इथं माझी पॅकनेक आणि मायनस किती करायचं प्रत्येकाच्या शोल्डरनुसार वेगवेगळं होतं, तर त्याच्यासाठी चार्ट आहे. तर बघा तुम्हाला डिटेल व्हिडिओ करायचा असेल, डिटेल मार्किंग करायचं असेल तर तुम्हाला आपला पॅकनेक ब्लाऊजचा व्हिडिओ बघावा लागेल व्यवस्थित आणि त्याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मार्किंग करायचं आहे. आता इथं माझी रेडी शोल्डर आहे 3 इंचाची, तर मी इथं अर्धा इंच मायनस होते माझं, तर मी हे अर्धा इंच ह्याच बाजूने मायनस करून हा असाच पार्ट मोंड्यामध्ये मिक्स करून टाकणार आहे मी. म्हणजेच आपण ह्या साईडचं हे एवढं मायनस केलेलं आहे. आता हे मायनस केलेलं शोल्डर आणि 2.5 इंचाचं मार्किंग त्याचा आपण सेंटर घेतो, तर तो सेंटर तुम्ही अंदाजे पण घेऊ शकता आणि नसेल तर मग तुम्हाला मोजून त्याचा अर्ध करायचं आहे. आणि मग नंतर आपण ह्या सेंटरवरती अशी पट्टी ठेवून खाली उंचीचं मार्किंग करतो. तर उंचीमध्ये तुम्हाला 1 इंच वाढवून घ्यायचे. तर माझी उंची आहे 15 इंच, 15 इंच आहे, तर मी इथं 16 इंचावरती मार्किंग करते.
गळ्याचं पण मार्किंग करून घेऊत आपण. तर माझा पुढचा गळा आहे या ठिकाणी 4 इंच, तर मी इथं गळ्याचं मार्किंग करते. त्याच्यानंतर शोल्डर ते अपेक्स 9 9.5 आहे, तर मी इथं 10 इंचावरती करते आणि खाली उंचीमध्ये 1 इंच वाढवून, तर हे सगळं अशा लाईन ओढून घ्यायच्या. तर इथं मी फक्त काय करते, सेंटीमीटरमध्ये पट्टी वापरत आहे. आता आपल्याला इथं रेडी शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर रेडी शोल्डर आहे माझी 3 इंच, तर मी 4 वरती मार्किंग करते. जेवढं गळा शिल्लक राहिला आहे तर ते मोजायचा 3 इंच आहे, तर इथं पण 3च इंच. एक उभी लाईन ओढून घ्यायची आणि ह्याच्यात तुम्हाला गळ्याचा आकार द्यायचा आहे. आता आपल्याला इथं आता इथं आपल्याला टक्स घ्यायचा आहे, चेस्टचा, कमरेचा, छातीचा टक्स घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी आपण काय करतो, अपेक्स टू अपेक्सचा अर्ध. तर माझा अपेक्स टू अपेक्सचा अर्ध होते 4 इंच. तर आणि त्याच्यानंतर इथं 4 इंच आहे म्हटल्यावर 4मधून अर्धा इंच कमी करायचं, तर किती 3.5 आलं, तर ते इथं मी मार्किंग करते. तिथून पुढे माझा छातीनुसार टक्स होतो 3 इंचाचा. माझी छाती 36 आहे म्हणून माझा 3 इंचाचा टक्स होतो. प्रत्येकाचा साईजनुसार वेगळा वेगळा होतो, तर तो तुम्हाला बघून घ्यायचा आहे किती होतो तो. आणि आता त्याच्यानंतर आपल्याला कंबर भागिले 4 करायचं आहे किंवा ह्या टक्साच्या लाईन आपण जोडून घेऊ अशा पद्धतीनं. आणि आता आपल्याला इथं कंबर भागिले 4 करायचं, तर माझी कंबर आहे इथं 28 डिवाइड 4, 7 इंच आलं, म्हणजेच इथं 7 सेंटीमीटर. मी बंद बाजूकडून पुढे 7 सेंटीमीटरवरती मार्किंग करते. आणि तिथून पुढे आपण हा जो टक्स आहे तर तो 3 इंचाचा घेतलाय म्हणून इथून पुढे 3 इंच वाढवायचं. तर इथे मी 3 इंच वाढवलेला आहे. आणि आता आपल्याला 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन. आणि आता आपल्याला ही लाईन बाहेरच्या फिटिंगच्या लाईन जोडून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता प्रत्येक मार्किंग जे आहे ते एकदम आपलं ॲक्युरेट निघणार आहे साईजनुसार. पण इथं काय होणार आहे, फक्त आपण मोठं जे मार्किंग करतो तर ते इथं आपल्याला छोटं होणार आहे. आता आपल्याला ह्या लाईनचा सेंटर घ्यायचा आहे, ह्या सेंटरचा पण सेंटर, ह्या सेंटरचा पण सेंटर. आता आपण इथून बाहेर अर्धा इंच जातो, इथं 0.25 जातो, तर हे मोजून पण टाकू शकता तुम्ही. अर्धा इंच म्हणजेच अर्धा सेंटीमीटर, बघा करेक्ट अर्धा सेंटीमीटर झालेला आहे. आणि इथं अर्धा सेंटीमीटरचा अर्ध म्हणजे 0.25, तर हे आलं 2 लाईन. आणि आता आपल्याला ही लाईन इथं खालच्या लाईनला जोडायची आहे, ही लाईन इथं आणि हे पॉईंट आपल्याला ह्या पॉईंटला जोडायचं आहे. आणि इथं थोडासा आपल्याला राऊंड शेप द्यायचा आहे आतल्या साईडनं, इथं पण गोल आकार द्यायचा आहे. तर हा झाला आपला टक्सचा आकार. तर हे सगळं मार्किंग जे आहे तर मी तुम्हाला ऑलरेडी शिकवलेलं आहे, तुम्ही तिथं जाऊन व्यवस्थित बघू शकता. मी इथं थोडंसं फास्ट घेत आहे कारण मला फक्त तुम्हाला इथं प्रॅक्टिस कसं करायचं आहे हे दाखवायचं आहे तुम्हाला. तुम्ही खरी प्रॅक्टिस तर तुम्हाला आपले व्हिडिओ ओपन करूनच करायची आहे. आणि ब्लाऊजचे जे व्हिडिओ आहेत आपले, ब्लाऊज मास्टरी कोर्स आहे पूर्ण, तर त्याची प्लेलिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, तिथं तुम्ही क्लिक करू शकता आणि तुम्हाला तिथं आपले सगळे ब्लाऊजचे व्हिडिओ मिळून जातील, तर तिथं बघून तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. आता बघा इथं आता आपल्याला मोंड्याचा टक्स घ्यायचा आहे, तर जेवढा कमरेचा असतो त्याचा अर्धा मोंड्याचा, म्हणजे 1.5 इंच, 1.5 इंचाचा म्हणजे 1.5 सेंटीमीटरचा. आता मी इथे 1.5 इंचावरती मार्किंग केलं आहे, 1.5चं निम्म 0.75, म्हणजेच इथून वर मी 0.75, अर्ध्या सेंटीमीटरच्या वर 2 लाईन इथं मी मार्किंग केलं. आता हे वरचं लाईन आणि हे लाईन जोडून घ्यायचं आणि आता आपल्याला असं आडवं पण 1.5 इंचाचं पण वरून खाली अर्धा सेंटीमीटर अंतर सोडायचं आहे आणि मग तिथून खाली 1.5 सेंटीमीटरचा, म्हणजेच 1.5 इंचाचा टक्स आहे म्हणून मी 1.5 सेंटीमीटर, तुमचा प्रत्येकाचा साईजनुसार वेगवेगळा असणार आहे. आता आपल्याला ही लाईन चेक करायची, ही लाईन आणि ही लाईन सेम आहे का, जे जिथं येत आहे तिथं तुम्हाला मार्किंग करायचं आहे. आता हे मार्किंग झाले, ही लाईन ओढलेली आहे आपण. आता आपल्याला इथं पण खालच्या साईडला अशी लाईन ओढायची. तर बघा ही पट्टी मी ह्याला मॅच करते. आता आपण जरी प्रॅक्टिस करत असलो पेपरवरती तरीसुद्धा आपल्याला सगळ्या स्टेप फॉलो करायच्या आहेत, तरच तुम्हाला व्यवस्थित मार्किंग करायची ही सवय होणार आहे. आपण हे प्रॅक्टिस का करतो की आपल्याला सवय व्हावी म्हणून, आणि प्रॅक्टिस करत असतानाच आपण चांगलं केलं तर चांगली सवय लागते आपल्याला, मार्किंग करताना फिनिशिंग येते. त्यामुळे मार्किंग करतो आपण, रफ मार्किंग आहे, कशाही लाईनिंग ओढल्या तरी चालणार आहे, तर तसं नाही, तुम्हाला एकदम ॲक्युरेट मार्किंग करायचं आहे, मोजून मार्किंग करायचं आहे, तरच तुम्हाला ती सवय लागणार आहे. आता हा झाला, आता आपल्याला इथं आकार द्यायचा आहे, तर आकार द्यायचा आहे तर गोल शेपमध्ये असं तुम्हाला मोंडाचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा इथं हे आपलं वन टक्स मार्किंग, वन टक्स ब्लाऊजचं मार्किंग झालेलं आहे. आता आपण ह्याचं कटिंग करू. आता तुम्ही हे सेम असंच ह्याच पद्धतीनं तुम्ही कटोरी पण करू शकता, फोर टक्स करू शकता, प्रिन्सेस कट करू शकता. आणि आता आपण जसं रेग्युलर पेपरवरती टक्स मायनस करतो सेम त्याच पद्धतीनं तुम्हाला इथं पण टक्स मायनस करायचा आहे. हा आर्महोलचा जो टक्स आहे तर तो आपण पूर्ण मायनस करतो, तर तो आपण इथं पण मायनस करू आणि मग नंतर आपण हा मुंडाचा आकार कट करू. तर बघा इथं हे वन टक्स ब्लाऊजचं मार्किंग आपलं तयार आहे. अशा पद्धतीनं तुम्ही ह्याला प्रिन्सेस कट पण करू शकता. हा जो शेप आहे तर तो असाच तुम्हाला न्यायचा आहे इकडं. तर हा झाला प्रिन्सेस कट. हा जर तुम्ही स्ट्रेट शोल्डरला नेला तर शोल्डर टू वेस्ट डाट. आपण काही ह्याचा ब्लाऊज शिवून अंगात घालू शकणार नाहीत, तर ही गोष्ट फक्त तुम्हाला प्रॅक्टिससाठी म्हणून वापरायची आहे. ही एक ट्रिक आहे जी की तुम्हाला जर तुम्हाला मार्किंग लक्षात राहत नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीनं प्रॅक्टिस करून नेहमी करून करून तुमच्या मार्किंग लक्षात ठेवण्याची. तर ही ट्रिक कशी वाटली तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील, समजत असतील तरी पण तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. मैत्रिणींसोबत आपला चॅनल जो आहे तर तो शेअर करायचा आहे, कारण आपली ही जी सुरुवातच आहे यूट्यूबवरती आणि तुम्ही एवढं सगळं प्रेम देताय मला, तर हे बघून मला खूप छान वाटते आणि आणखी छान छान नवीन नवीन ट्रिक, नवीन नवीन काहीतरी तुम्हाला सांगण्याची इच्छा तयार होते. त्यामुळे असंच मला प्रेम देत राहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत प्रॅक्टिस करा आणि शिकत राहा.